गई, हाँ दीवानी, हाँ दीवानी, मस्तानी हो गई। मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई। जो जग ने न मानी तो मैंने तो जानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई। कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी। ओ किसी दिन बनेगी वो राजा की रानी। अभी तो मिले हो, अभी तुम न जाना कि दिल बन गया है तुम्हारा। जरा फिर से, जरा फिर से कहना. सही है. तेरे दिल की धड़कन में मैं दिल में बसा लूंगा. मेरा दिल कहता है मैं तुझे अपना बना लूंगा. जरा फिर से कहना. ए, राजा में पहला प्यार हो गया, तेरे जिगर दोनों घायल हुए, तेरे नजर दिल ओ राजा को. क्या बात है, धन्यवाद. ऐका, हे होतं ना, हा गुडघ्याची एक्सरसाइज होते. डान्स आता आहे. इथे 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 मागं इथे एका लाईनीत उभं राहा. नाही, इथंच. रेडी. मला भरलं तुझं वार ग. लाईटची बेस दाखवा असेल ना. मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एकमतासाठी माझ काळीज, तुझ्या एकमतासाठी माझ काळीज. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, संतोष भाऊंना आमदार झाल्यासारखं. जवा बघतीस तू माझ्याकडं, भाऊंना आमदार झाल्यासारखं, आमदार झाल्यासारखं वाटतंय, वाटतंय. उचल. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज जवा बघतीस तू माझ्याकडं, पाहुणा आमदार झाल्यासारखं वाटतंय. एन्जॉय. बघतीस तू माझ्याकडं, पाहुणा आमदार झाल्यासारखं वाटतंय. तुझ्या माग माग किती खोळत्यात पोरं, पण माझ्या काळजात लावला भाजपचा झेंडा. ए, तुझ्या माग माग किती खोळत्यात पोरं, पण माझ्या काळजात लावला भाजपचा झेंडा. मी तुझ्यासाठी धडपड, कमळाचं निशाण फडफड, किती आवरू मनाला. मी तुझ्यासाठी धडपड, भाजपचं निशाण फडफड, किती आवरू मनाला. बटन संतोष भाऊ दानवे पाटील यांच्या नावा पुढलं दबतय. बटन संतोष भाऊ दानवे पाटील यांच्या नावा पुढलं.
आम्ही दोघी डान्स करतो.
अरे देवा, हा या पुढे या. जवा बघतीस तू माझ्याकडे, पाहुणा आमदार झाल्यासारखं वाटतंय. उचल. मेरी लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या? मेरी लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या, जाऊं क्या? पुढं काय हो?
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या?
सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. सुटला माझा पदर, नव्हते भानात. पदर पुढे, पदर पदर. बाई, सुटला माझा पदर बाई, नव्हते भानात. आणि काळूबाईचं वारं माझ्या भरल्या अंगात. काळूबाईचं वारं माझ्या भरल्या अंगात. पदर बाई मी नव्हते भानात. पदर बाई मी नव्हते भानात. ए काळूबाईचं वारं माझ्या काळूबाईचं वारं माझ्या काल डोंगराची हौद बाई सोसना ग देवा. आई बाया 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 बाया. मी म्हणलं अंगातच आलं देवीच्या यांच्या, म्हणून मी थांबवलं होतं. अहो, कसं वाटलं खंडेलवाल वहिनी आज?
बहुत अच्छा लगा.
आज लगा ना जी खुद के लिए? हाँ.
छान वाटलं, खूपच छान वाटलं.
लगा.
बहुत एन्जॉय हो रहा.
बहुत एन्जॉय हो रहा है ना? उभं राहा सगळे. सगळे तुमच्या आयुष्यात हा आनंदाचा क्षण आला, त्यांना दोन्ही हात वर करून भरभरून आशीर्वाद द्या. माऊली, तुमचा आशीर्वाद खूप मोठी ताकद आहे. आदरणीय संतोष भाऊ असेल, त्यांना भरभरून आशीर्वाद द्या. काय तुमच्याकडे अपेक्षा नाही आम्हाला. त्यांनी एवढी कामं केली आहेत. माऊली, तुम्ही आशीर्वाद द्या, कारण की तुमचा आशीर्वाद एवढी मोठी देवा बाई पण भारी.
देवा बाई पण भारी र. आणि संसार संसार जसा तवा चुल्यावर, संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग तिळते भाकर. हे बाई पण भारी देवा, स्वतःच्या स्वतःच्या नवऱ्यासाठी हातवर. बाई पण भारी देवा, बाई पण रे कान्हा
कान्हा कान्हा
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे.
तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मी यांना पैठणी द्यायला निवडलं, तुम्हाला पटलं असेल तर टाळ्या वाजवा बरं, कारण की ह्या बिचारीने नाही का त्यांच्यापेक्षा त्यांनी लयच काय काय केलं हो. ओके, बाकी सगळ्या पुढच्या खेळामध्ये भाग घ्या, असंच बसा पट. येस
आम्ही आता पुन्हा एवढे आले याच्या करता सगळे बहुमतानं त्यांना आमदार करणार आहे, त्यांचा विजय होणार आहे. ही माझी गणपतीला विनंती. गणपती बाप्पाच्या गावाची गणपती बाप्पा भंडारा करून टाकेल ते आले निवडून की
यस यस, क्या बात आहे बघा, थांबा की गडबड नका करू. येस, अरे थांबा एक, थांबा एक.
येणार येणार आहे.
बहुंवरचं गाणं. भाऊ भाऊ आपले संतोष भाऊ, भाऊ आपले संतोष भाऊ, साऱ्यांच्या मनात ठासून बसलाय एकच यो आमदार, साऱ्यांच्या मनात ठासून बसलाय एकच यो आमदार. भाऊ आपले संतोष भाऊ, भाऊ आपले संतोष भाऊ, भाऊ आपले संतोष भाऊ, भाऊ आपले संतोष भाऊ, जनतेच्या मनात ठासून बसलाय एकच यो आमदार.
मनात ठासून बसले एकच हे आमदार.
ए भाऊ आपले संतोष भाऊ, संतोष भाऊ. वहिनी कसा वाटला कार्यक्रम तुम्हाला? डिले बंद करा. हा, कार्यक्रम कसा वाटला? आज संधी मिळाली, कधी असं डान्स केला का असं आयुष्यात पहिला?
पहिल्यांदा पहिल्यांदा भाऊमुळं भेटलं मला पहिल्यांदा करायला. भाऊ विजय होणार, विजय होणार.
येस, खरं सांगतो भाऊ, ही महिलांच्या मनातली भावना, कारण स्टेजच मिळत नाही हो महिलांना. येस.